नमस्कार मित्रांनो, जुन्या काळात नेणारा हा मराठी पाठ आज पुन्हा पाहूया. या ओळींमध्ये आपल्या आठवणी दडलेल्या आहेत. gampu undir pakdto. एवढासा काय तो undir, साऱ्या घरात त्याने धुमाकूळ घातला. बाबांची पुस्तके काय कुरतडली, आईच्या साडीवर बारीक दातांनी नक्षी काढली, पायमोजाला एक दोन खिडक्याही करून टाकल्या. त्यामुळे gampu वैतागून गेला. तो undir पकडण्यासाठी त्याने नाही नाही ते प्रयत्न सुरू केले, पण उंदीरही फार चतुर, त्याला दाद देईना. उलट गंपूवरच डाव उलटायचा. कशी केली तुझी फजिती, असे जणू तो गंपूला हिणवायचा. एकदा undir स्वयंपाकघरात जाताना गंपूला दिसला. त्याने झाडू घेऊन हळूच त्याचा पाठलाग केला, तर undir मामा मोरीत बसलेले. खरकट्यावर ताव मारत गंपूने उंदराच्या दिशेने झाडू फेकला. त्यामुळे माठ फुटला. खोलीभर पाणीच पाणी झाले. कसला आवाज झाला म्हणून ताई लगबगीने बघायला आली. फरशीवर पाणी सांडले होते, त्यामुळे ती पाय घसरून पडली. तेवढ्यात undir मामा पसार झाले. त्यानंतर गंपूने undir मामावर पाळत ठेवली. फळीवर रांगेत डबे मांडले होते. दोन डब्यांच्या मध्ये त्याला उंदराची शेपटी दिसली. त्याने खुर्ची आणली. तो खुर्चीवर उभा राहिला. आवाज न करता शेपटी पकडायला गेला. हात फळीवर पडला. undir पळाला अन फळीच आडवी तिडवी झाली. डबे धडाधड खाली पडले. एक डबा त्याच्या डोक्यावरच आदळला. तिथे टेंगूळ आले. तांदळाचा डबा एकीकडे तर डाळीचा डबा दुसरीकडे. तोंड वासून पडलेला. डाळ तांदळात मिसळली होती. gampu ती गोळा करत होता तेव्हा कोपऱ्यात बसून जणू undir त्याला म्हणत होता, याची खिचडी छान होईल, पोटभर खा. गंपूने कसेबसे डबे जागेवर ठेवले. आणखी काय युक्ती करावी त्याचा gampu विचार करत बसला. तेवढ्यात मांजराने उंदरावर झडप घातल्याचे त्याला दिसले. मांजराने एका झटक्यात undir पकडला आणि ते बाहेर निघून गेले. गंपूच्या मनात आले, आत्तापर्यंत केलेल्या धडपडीत आपलीच फजिती झाली, पण आज मांजराने उंदराला पकडले, बरे झाले. उंदराची ब्यात गेली. गंपूला याचा मनापासून आनंद झाला. हा पाठ पाहून तुम्हाला शालेय दिवसांची आठवण झाली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.